त्याचे ते कुठं तुटून आले यांना यांना आतापर्यंत रोड खाल्ले, संडास खाल्ले, आता कामगाराचे बुटं घेऊन आले. याच्यामुळे आता तुम्ही स्वाभिमानी व्हा, कोणाच्या पुढाराच्या दारात जायचं नाही, हा तुमचा अधिकार आहे. ते त्यांच्या बापाची जागिरी नाही. ते त्यांना मला तुमचे फोटो लावून द्यायचे ना, तर वेगवेगळे तुमच्या स्वतःच्या पेट्या आणा. इथं तहसीलदार साहेब आलेले, आमची तुम्हाला विनंती आहे, आता बोलू नका. तरी आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं, त्यांनी कबूल केलं होतं, जर बंद लोक एक एक काय इथं आता इथं त्यांनी आम्ही घरपोच पेट्या करायलो, पण ते त्यांना किती नाटकं केले त्यांच्या दारात जायचं नाही. आता आपला बी स्वाभिमान कायम ठेवा. नाही नाही, बिलकुल आपण काय कशी देत नाही त्यांच्या बापाला द्यायला. आणि साहेब, आता दुसरं आंदोलन करू. मार्केट कमिटीच्या गोडाऊनमध्ये तिथं पेट्या त्यांना साचून ठेवलेल्या आहे. आम्ही लागलं तर हे सगळे सगळे दोन कुलपा तोडतो त्या मार्केट त्यात आहे ना का पेट्या आहे ना त्याच्यात? खाजगी खाजगी प्रॉपर्टी का ती?
नाही तर आम्ही जनता तर कोणाच्या हातची राहणार नाही. सगळे उधळून आम्ही घेऊन बीजेपी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी कोणतंच पाहिजे नाही, कामगार पाहिजे आम्हाला. इथं कामगार हा कामगार आहे, तो ना भाजपचा आहे, ना राष्ट्रवादीचा आहे, ना काँग्रेसचा आहे. तो ह्या देशाचा नागरिक आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांना मिळालाच पाहिजे. भाजपला वाटायचं त्यांना स्वतःच्या खिशातले पैसे ते वेगळं वाटा, इथं आम्ही येणार नाही.
उपकार्यकारी अधिकारी यांनी चंद्रकांत दानवे यांना निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांनी सव्वीस नऊ दोन हजार चोवीस पासून ह्या ज्या कामगारांच्या पेट्या आणि जे साहित्य आहे ते वितरित करण्याबाबत इथं पत्र दिलेलं आहे, परंतु आज ते इथे उपस्थित नाहीत. आम्ही प्रशासनाच्या वतीने एक आपल्याला ग्वाही देतो की आम्ही हा विषय नक्कीच जिल्हाधिकाऱ्यांकडे आज घेऊन जाणार आहोत आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या समक्ष उभा करून याबाबत जाब विचारू आणि तुमच्या ज्या पेट्या वाटप आहे त्याचं जे नियोजन आहे त्यांच्याकडनं मागून घेऊन आपल्यापर्यंत लवकरात लवकर सादर करू.
एक मिनिट, एक मिनिट, आता शांत राहा, शांत राहा, शांत राहा. कलेक्टर ऑफिसला पाठवू आणि आजच निर्णय आपल्याला मिळाला पाहिजे की एक मिनिट शांत राहा. आजच्या आज आपल्याला निर्णय कलेक्टर साहेबांकडनं, तहसीलदारांना आज निर्णय घेऊन आपल्याला कोणची तारीख देणार आणि कुठं कॅम्प राहणार, भोकरदन शहरातच पाहिजे आम्हाला. आता जालन्याला आम्ही जाणार नाही. भोकरदन शहरामध्ये कॅम्पची तारीख आम्हाला निश्चित करून द्या आणि त्या दिवशी जर झाला नाही तर आम्ही इथून हलणार नाही. आज आज निश्चित करून आम्हाला तारीख देण्याचं आश्वासन तुम्ही द्या.
आपल्या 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 सूचनेनुसार ज्या पेट्या वाटपाचं नियोजन आहे ते त्याचं नियोजन करून तारखा तुम्हाला आम्ही लवकरात लवकर कळवायला त्यांना सांगू.
सर्व कामगार बांधवांना ए, थांबा. सर्व कामगार बांधवांना विनंती आहे, आपल्या पक्षाच्या शिवसेनेच्या विरोधी पक्षाचे अंबादास दादा बोललेले, अण्णा बोललेले आणि त्याच्यानंतर भाऊ प्रत्यक्ष इथं आलेले. आता सगळ्यांनी विनंती करून तहसीलदार साहेब आता कलेक्टर ऑफिसला जाणार आहे, तिथं कामगार जे जे आयुक्त आहे त्यांना बोलवून घेतलं जाणार आहे. कायदा हातात घेऊ नका, तुम्हाला उद्या अडचणी निर्माण होतील तुमच्यावर. ऐका, ऐक.
ऐका ऐका थोडक्यात, माझी तुम्हाला विनंती आहे, लेखी स्वरूपात आपण त्यांच्याकडून तात्काळ हे करू. ऐका ऐका ऐका, आपल्या सोबत घरच्या महिला आहे, लक्षात घ्या.
माझा हॅलो हॅलो, आता पहा, आम्ही तुमच्या बरोबर आहे ना, तर तुम्हाला आम बाजूला सगळ्यांना व्हायचं. आता एक मिनिट, पी एक मिनिट, जास्त नका बोलू सगळेजण. पी आय साहेब तुम्हाला आश्वासन करतील की तिकड पी आय साहेब सांगतील तिकडचंही वाटप बंद करतील. तुम्ही शांततेनं सगळ्या बाजूला व्हायचं, सगळे चहा प्या आरामात. आणि नाही कोणाही कोणा स्वतः बोलायचं, प्रत्येकाने नेता नका करू, आम्ही तुमच्याबरोबर शेवटपर्यंत आहे, पण सगळेजण नेतेगिरी करू नका आणि आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही. बस बस, आपलं आपलं काम होण्याचं मतलब बस बोलू नका.
म्हणजे आहात तहसीलदार साहेब स्वतः दंडाधिकारी इथं आहात, त्यांनी शब्द दिलेला आहे, ते सगळं व्यवस्थित करतील. जर नाही झाला तर तुमचा लोकशाहीचा आणि कायदेशीर मार्ग तुम्हाला आहेच, बरोबर आहे. आता भरपूर वेळ झालेला आहे, दोन्ही बाजूचे रस्ते बंद आहे, बरोबर आहे. तुम्ही प्रत्येक गोष्टी अडून नका बघू, तुमच्यासाठी इथं अधिकारी आहेत, आपले नेते तुम्हाला आव्हान करतात शांतता राखण्यासाठी.
वाटप तिकडचं ते वाटप बंद करू आहे. चला चला बाजूला, चला एका बाजूला, चला वा वर वर वा, चला वर वा, चला वर वा, वा वर वा, सगळे वर वा, चला वर वा, चला सगळे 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 मागे सरका, गाड्या जास्त.